जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, थकीत कर्जमाफीसाठी आता प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोर्टात धाव घेण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली जाईल अशी आश्वासनं दिली होती, घोषणा केल्या होत्या, परंतु निवडणुका झाल्यानंतर किंवा सत्ता आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा बोजा असेल किंवा इतर काही कारणं असतील, निधीची उपलब्धता नसेल किंवा सरकारची मानसिकता नसेल, या कारणामुळे ही कर्जमाफी कुठेतरी रखडली. परंतु याच्यापूर्वी सुद्धा जी शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यात आलेली होती याच्यामधील शेतकरी सुद्धा अद्याप देखील उपेक्षित होते. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की दोन हजार सतरामध्ये जाहीर करण्यात आलेल्या कर्जमाफीमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा या कर्जमाफीमध्ये समावेश करण्यात आलेला नव्हता आणि अशा जवळजवळ साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन हे तत्कालीन सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणण्यात आली. पहिल्या कर्जमाफीचे शेतकरी तसेच प्रतीक्षेत राहिले आणि दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन विधानसभेमध्ये दिलं गेलं. साडेसहा हजार कोटी रुपयाची कर्जमाफी ही आपल्या माध्यमातून केली जाईल असं सांगण्यात आलं आणि तिथून पुढे महाआयटीला या थकीत असलेल्या शेतकऱ्यांचा डाटा कलेक्ट करण्यासाठीचे निर्देश दिले. परंतु तब्बल दोन तीन वर्षाचा कालावधी लोटला तरी महाआयटीच्या माध्यमातून हा डाटा रिकव्हर करण्यात आला नाही, ते पोर्टल पुन्हा रिओपन करण्यात आलं नाही आणि शेतकऱ्याची माहिती उपलब्ध नसल्याचं कारण सांगून ते शेतकरी अद्याप देखील प्रतीक्षेत राहिले. मित्रांनो, दोन हजार सतराच्या कर्जमाफीमधील राज्यातील जवळजवळ साडेसहा लाखापेक्षा जास्त शेतकरी हे अद्याप प्रतीक्षेत आहेत, ज्याच्यामध्ये अकोला, यवतमाळ जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा समावेश आहे. अशा या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी कुठं ना कुठं तरी आता आवाज उठणं गरजेचं होतं, कारण नवीन कर्जमुक्ती नाही, नवीन कर्जमाफी नाही आणि जुन्या कर्जमाफीमध्ये समावेश नाही, अशा विवंचनेमध्ये हे अडकलेले शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत होते आणि याच्याचसाठी आडगाव बुद्रुक, अकोला जिल्ह्यातील आडगाव बुद्रुक सोसायटीच्या माध्यमातून आता नागपूर उच्च न्यायालयामध्ये एक रिट याचिका दाखल करण्यात आलेली आहे. साधारणपणे दोनशे अठ्ठेचाळीस थकबाकीदार असलेले जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या वतीने ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि याच याचिकेसाठी आता कोर्टाच्या माध्यमातून साधारणपणे बारा जूनपर्यंत सरकारला उत्तर देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की अहमदनगर जिल्ह्यातून दोन शेतकऱ्याची याचिका दाखल करण्यात आली होती, त्यांच्या बाजूने निकाल लागला आणि त्या शेतकऱ्यांची व्याजासहित कर्जमाफी करण्यात आली. परंतु आता अशा जर प्रत्येक शेतकऱ्यासाठी जर कोर्टात जायच्या जर वेळा आल्या तर मात्र मोठा येऊ शकतो, परंतु या केसचा रेफरन्स घेऊन थकीत असलेल्या शेतकऱ्यांना जर दिलासा मिळाला तर नक्कीच दिलासा मिळेल. सरकारने कुठेतरी जागं होऊन नवीन कर्जमाफी नाही तर कमीत कमी या उर्वरित असलेल्या प्रतीक्षेत असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांची ज्यांचं आश्वासन विधानसभेमध्ये कर्जमाफी करण्याचं दिलेलं होतं त्यांची तरी कर्जमाफी करून दिलासा द्यावा हीच अपेक्षा. धन्यवाद.